हे आहे Thokhashahinews24, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
ट्रक व दुचाकीच्या अपघातात श्रीरामपुरात महिलेचा मृत्यू. श्रीरामपूर शहरातील नेवासा रोडवरील झालेल्या भीषण अपघातात मीना राजेंद्र सोनार, वय 60, राहणार गोपीनाथ नगर, श्रीरामपूर ही महिला ट्रकच्या चाकाखाली सापडून जागीच मृत्युमुखी पडली आहे. पती राजेंद्र सोनार व महिला मीना सोनार हे दाम्पत्य आपल्या नातवाच्या वाढदिवसासाठी चांदा या गावाकडे जात असताना पाठीमागून आलेल्या ट्रक क्रमांक MH 41 AV 7267 या ट्रकने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. त्यात सदरची महिला प्रत्येक चाकाखाली सापडल्यामुळे जागीच मृत्युमुखी पडली. या घटनेत राजेंद्र सोनार हे जखमी झाले आहेत. त्यांच्यावर श्रीरामपूर येथील दवाखान्यात उपचार सुरू आहेत. अधिक तपास श्रीरामपूर पोलीस करीत आहे. Thokhashahinews24साठी प्रतिनिधी किशोर पाटणी.